ते तेवीस एकर आहे.
म्हणजे ते हाफकिन औषध निर्माण महामंडळाच्या नावावर नाही.
नाही, प्रोडक्शन मात्र पंच्याहत्तरच्या पासून हे हाती जे रिसर्च करतात, म्हणजे अगोदर एकच युनिट होत त्यांचं
म्हणजे सात बारावर कुणाचं आहे?
सातबारा हाफकिन इन्स्टिट्यूटचं नाही,
आहे. आणि आता जमिनी इंग्रजी असल्यामुळं काही पहिला मजला आम्ही अबंडन केलं, त्यांच्या प्लास्टर केलं, हे केलं.
कुणाला बांधता येणार नाही.
हे कॉर्पोरेशन आणि इन्स्टिट्यूटच्या नावाने आहे, दोन भाग
कॉर्पोरेशन
तुमच्या सगळ्यांचे पगार गव्हर्नमेंट ऑफ maharashtra
आहेत. नाही, आमचं जे महामंडळाचं नाही दादा, जे कमवा आणि त्याच्यातून
नाही.
चालवा.
बोनस वगैरे, हा तर हे कॉर्पोरेशनने उत्पादन घ्यायचं, याचं शिवार maharashtra शासनाच्या तिजोरीतून नाही. इन्स्टिट्यूट जे आहे हाफकिन इन्स्टिट्यूट, त्यांचं मात्र सगळं शंभर लोकांचा स्टाफ एकशे चाळीस
एकशे चाळीस एकशे चाळीस त्यांना कितवा वेतन आहे?
आणि दोनशे सहावा वेतन आयोग आहे.
सहावा, सातवा वगैरे नाही.
आम्हाला चार चार कोटी रुपये लागतात लाईट, पाणी आणि पगार, सॅलरी.
एवढा मोठा कॅम्पस आहे, त्याच्यात बाकीचं नुसतं झाडं पडून
नाही पडून आहे. सात आठ एकर मध्ये आपलं आता सध्या आहे. घोड्याचे तबेले आहेत, आठशे घोडे आहेत तिथे. सापाचं जे विष कावडी तयार करून हळू पातळ सिरम वेगळं करून त्याला लॅबमध्ये आपण ते पावडर फॉर्म म्हणजे
पण दादा नंतर जागा रिकामीच आहे ना सगळी.
जागा रिकामी आहे सात आठ एकर.
कमर्शियल पोटेन्शियल
आता आमचा एक पीपीपी पीपीपी मॉडेलवर आता हे असं एक आम्ही कन्सल्टंट करतोय आम्ही की दुकानं जर काढले तर कंपाऊंडिंग पण होईल.
कमर्शियल काय करायचं लढायचं
हे साईड
तो वाटवलं
लीजवर फिफ्टी फिफ्टी पर्सेंटवर त्यांना तीस वर्षाचे
नाही. असलं काही हे इतके दिवस सांभाळायचं आपण करू, काय करायचं ते.
सोलारला पण जागा आहे दादा.
सोलारचं एक दिले आम्ही एम बेटाला प्रस्ताव दिले.
बाकी सगळं झाडांनी व्यापलंय का असं ओसाड पडलंय?
काही फळझाडं लावली, फळझाडं लावली आणि बाकी मग ओसाड दोन तीन एकर फळझाड लावली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बाकी असं ओसाड आहे. पूर्वी गवत घेतलं घोड्यासाठी हिरवं होतं.
घोड्याला खायला काय घालतं?
आपण हे टेंडर काढून
ते असतं कॉन्सन्ट्रेट, ते बाहेरून जातात.
एवढा मोठा कॅम्पस असताना आपला आपण काय करायचं? पाणी पण अवेलेबल आहे. तसं काय त्यांनी एस टी पी लावलेले आहेत, ते एस टी पी बाहेर.
पूर्वी पण तिथे चार पाचशे चारशे पाचशे किलो होतं.
बनवतो बनवतो तुम्हाला काय बनवतो म्हणजे
आपल्याला पाच हजार किलो घास लागतो दुसरं ते हिरवं.
एवढं काय बनवतो म्हणजे काय म्हणते तुम्ही?
एवढी मोठी जमीन आहे की म्हणजे त्याच्यातले काही तज्ञ, ऍग्रिकल्चरची माहिती असणारे असे लोक
सोबत सोबत साहेब.
जमीन चांगली आहे का? ब्लॅक वॉटर सॉइल आहे?
नाही सर, मुरुम मुरमाड जमीन खडक नाही होत सर.
मुरबाड असली तरी अलीकडे चांगल्या पद्धतीने करून घोड्याची लीज वगैरे हे कशी कुठं जात?
सर, ते अं, आम्ही सेल करतो. ते नर्सरी वगैरे असतात ना, ते घेऊन जातात.
मग आपण अहो आपल्याकडे खत असताना दुसऱ्याची धन कशाला करताय? इतके वर्षात तेच कर. माझी खरंच चूक झाली, मी इतक्या दिवसात कधी इथं येऊ शकलो नाही. त्याने काल मला सांगितल्यानंतर मी म्हटलं चला मी आज सहालाच येतो इथं, सहा ते सात सातला हर्डीकरकडे जायचंय. तर <clears throat> आपण मी तुम्हाला मदत आपण चांगलं काही त्याच्यामध्ये उभं करू, पण इथं कमर्शियल व्यवहार काही करायचं नाही, पीपी करायचं नाही. आम्हाला अतिशय वाईट अनुभव आहे. हे येतात कुणीतरी आतमध्ये शिरले की गाळे मग माग अतिक्रमण वगैरे ते सगळं सुरू होतं. <clears throat> हे माझी गाडीतली पाण्याची बाटली.
पुढं पुढं
अरे चहा घ्या ना, ज्यांना ठेवलं त्यांनी, नाही तर ते बिचारा गार होऊन चालला.
हा
नसेल घ्यायचा तर बाहेरच्यांना द्या.
दादा, हे महामंडळ की नाही अठरा पर्यंत करोड मध्ये तेवढे प्रॉफिट मध्ये होते. तेरा चौदाला त्रेपन्न कोटी.